नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी प्रशांत मढवी. मला तर तुम्ही ओळखत नसाल, पण याला तर तुम्ही ओळखतच असाल. सो मित्रांनो, आज मी चाललो आहे आशागड या ठिकाणी. ashish kathya chaiwalaचा स्टॉल आहे. सो तिथे मी चाललो आहे, जे आता जस्ट आहे आशागडमध्येच. सो चला लगेचच निघू. मी आज माझ्या मित्राच्या घरी होतो. हे दिसतात, सकाळचे साडेसात वाजलेत. सो चला लगेच निघू. सो मित्रांनो, मी आता हे जस्ट आशागड ते आंबेसरी या रोडला, इकडे जाणार तर तुम्ही आंबेसरीला जाणार आणि इकडे जाणार आशागडच्या नाक्यावर जाणार. आशागड ते आंबेसरी रोडला आशिष भाईचा स्टॉल आहे. सो या ठिकाणी आहे आशिष भाईचा स्टॉल. आज आपण पोचलो आशिषच्या अगोदर त्याच्या स्टॉलला भेट द्यायला. सो आताच तो पण आलाय, तुम्हाला दाखवतो. फायनली आपल्याला भेटलाय आशिष भाई आणि आपण आहो आशिष भाईच्या स्टॉलवर. तो आता चालू करणार आहे त्याचा स्टॉल आणि आपण त्याच्यासोबत राहू दोन ते तीन तास सोबत आणि एक्सपिरियन्स करू. चहा बन बनवण्याची टेक्निक सर्व काही मी इन्क्लूड करणार आहे आता. सो गाईज, सकाळी सकाळी मी यासाठी आलो आहे आशिष भाईकड. तर सकाळची मेहनत त्याची कशा प्रकारे असते सो ती मी या व्हिडिओमध्ये दाखवतोय. सो त्याचा सोबती होता, तो सकाळीच आलेला आणि त्यांनी पूर्णपणे इकडे क्लीन करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आशिष भाई आता आला आहेत. सो पटापट त्यांनी आपल्या स्टॉलची सुरुवात करीत आहेत.
हा?
याला कधीपासून ठेवलाय?
त्याला आता म्हणजे दहा दिवस जातो.
हो काय, एकट्याला मॅनेज नाही होत. एकट्याला मॅनेज. सो गाईज, आपण आलेलो आहो आशिषकडे आणि माझ्या मागे पोस्टर बघू शकता, ashish kathya chaivala, Ashagad Ambesari road. आणि मी सकाळी आलेलो. सो सकाळपासून खूप सारी गर्दी इथे मला बघायला मिळाली. थोडा पण वेळ मिळत नाही, अजूनसुद्धा त्याच्याकडे वेळ नाही मिळत. सो कामातच व्यस्त आहे आणि खूप छान पद्धतीने काम करतोय. हे बघा, असा काही सेटअप आहे आशिष भाईचा. हा, आणि जवळपास मी जिथपासून उभा आहे तिथपासून हा चौथा चौथा ना चौथा टोप चौथा टोप त्यांनी चहा तापवला आहे, चहा बनवला आहे. तिकडे मागे दुधाच्या पिशव्या बघू शकता, भर भरपूर साऱ्या झालेल्या आहेत. खूप जलद असा त्याचं मटेरियल संपतंय, खतम होत आहे आणि तो परत परत आणतो आणि खूप सारा चांगला प्रोग्रेस त्याचा चालू आहे. खूप भारी वाटतंय. आपला आपला एक आदिवासी भाऊ उद्योजकतेकडे वळलेला आहे, एक स्वतःहून रोजगार निर्मिती केली आहे त्याच्या स्वतःच्या हिमतीवर. सो त्याच्या हिमतीला सलाम, सल्यूट त्याच्या मेहनतीला. तर तुमचं काय म्हणणं आहे तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता. आता आपण सुद्धा टेस्ट करू चहा, मला पण सांगावं लागेल फर्स्ट टेस्ट.
त्याला फोन
हां, thank you. हो, आपल्याकडे आलेला आहे चहा, गरम गरम ग्लास आता गरम झाला,
त्रेपन्न मागच्या ते मागच्या महिन्याचे ते सप्टेंबरचा चारशे साठ त्रे त्रेचाळीस नाही हे बिल आपले कळी पाठवलं आहे ना,
जबरदस्त आहे. बरंच काय काय मटेरियल यूज केलं त्याने, ते मी दाखवलं नाही बट मी बघितलं.
त्याचं किती बिल बिल एकशे पंचेचाळीस युनिट करा एक महिना असं तर टाकत आहे. सातशे पंचेचाळीस युनिटला एक महिन्यात काय काय वापरणार?
कसा वाटलाय? बेस्ट आहे. हा आहे विकास, हा आहे आशागडचा.
रिडिंग तर प्रत्येक महिन्याला पाठवा.
सो तू आले कधी चहा प्यायला?
आलाय ना. माझे रिडिंग माझे.
फक्त दुधच यूज करतो तो, त्याच्यामुळे फक्त दुधाचा चहा आहे हा. आता सो दुधात किती पाणी मिक्स होऊन येते त्या तर आपल्याला नाही माहिती, बट तेवढ्याचाच तो चहा बनवतो. गाईज आता जे वाजले सव्वा नऊ आणि अजूनपर्यंत खूप सारे पब्लिक येत आहे, चहा पित आहे, जात आहे. थोडा पण वेळ भेटत नाही त्याला, तो त्याच्याच कामात व्यस्त आहे. बाकी भरपूर सारी पब्लिक त्याला सपोर्ट करत आहे आणि भेटण्यासाठी तो सुद्धा येत आहे. तसेच रेग्युलर मंडळी जी आहे ती चहा पिऊन इथं रोज दररोज जात आहे. सो असा काय त्याचा रुटीन चालू आहे सध्या. खूप छान, खूप मेहनत करत आहे लिटरली, जबरदस्त.
मित्रांनो, फायनली आपण आलोय आता आशिष भाईकडे, ashish kathya याच्या स्टॉलवर. काय या ठिकाणी एक सुंदरसा आरसा, छोटासा आरसा चेहरा बघण्यासाठी. डिजिटल सेवा पण आहे. Okay, Q R code Ashish भाईचा. अजूनपर्यंत त्याचं काम चालूच आहे, म्हणजे त्याला सुटका तर नाहीच आहे. सो त्याच्यामुळे मी इथंच त्याचे थोडेसे माझे काही प्रश्न आहेत ते मी विचारतोय. सो आता लगेच त्याला विचारू. पहिले जर तुझ्या कामाला सलाम, हिम्मत.
Thank you.
सो चहाचा व्यवसाय करायचा तू कधी मनात विचार कधी आला?
पण आता म्हणजे माझ्या विचाराला आपण पण काही करावं असं, म्हणजे शिकलेली माणसं माणसं इकडे तिकडे फिरतात, त्याच्या मागचं आपण शिकलेले आठवीपर्यंत शिक्षण झालं तरी पण म्हणजे काहीतरी करू करावं पाहिजे.
हां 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 आणि खरोखरच मित्रांनो, या आशिष भाईने चहाचा छोटासा व्यवसाय सुरू केला आणि आपल्या palghar जिल्ह्यामध्ये आपल्या आदिवासी बांधवांमध्ये एक उदयाला आला आहे, वै व्यावसायिक म्हणून व्यवसायाकडे वळलेला आहे. सो व्यावसायिक म्हणून उदयाला आला आहे. चहा विकण्याचा जो धंदा चालू आहे. सो अंदाजे दिवसाला तू किती कप चहा विकतो आता ह्या वेळेला?
चहा तर कप तर नाही मजत, पण दुधात जे आहे आपले पन्नास साठ पाकिट दूध निघून जातं.
पन्नास साठ पॉकेट एका लिटरचे, पन्नास साठ जवळपास पन्नास साठ लिटर दूध. आणि फक्त जी समोरून पिशवी येते दुधाची, त्या दुधाने तो चहा बनवतो, बरोबर ना?
हम्म, हम्म.
थोडा पण पाणी वगैरे मिक्स नाही.
पाणी वगैरे नाही, पाणी टाकतच नाही.
हां, आणि ओके ओके. त्याच्यानंतर मित्रा, तुझे पुढचं स्वप्न काय आहे?
स्वप्न म्हणजे आता एक बिझनेस आहे, नंतर दुसरा बिझनेस, नंतर तिसरा, म्हणजे ते एक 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 हळूहळू करत राहील.
म्हणजे एक एक तू स्टॉल ओपन करीत जाशील कुठे कुठे?
हां हां स्टॉल कुठे कुठे म्हणजे अलग अलग.
ओके, अच्छा, अलग अलग ठिकाणी ashish kathya या नावाने चहाचे स्टॉल ओपन होतील असं त्याचं पुढचं स्वप्न आहे.
हां.
तुझ्या इंस्टाग्राम फीडमध्ये, इंस्टाग्राम फॉलो लिस्टमध्ये फक्त आणि फक्त एकच dolly chaiwala भाई, मतलब
डॉली dolly chaiwala मी म्हणजे फार त्याचा फार मोठा फॅन आहे.
अच्छा अच्छा.
मला भेटायला इच्छा आहे, तो एखाद दिवस भरोसा नाही येईल माझ्याकडे.
मित्रांनो, की त्याची स्टोरी डॉली भाईनी पण बघितली तुम्ही. आणि आता ह्या वेळेला माझ्यासारखे यूट्यूबर्स तुला भेटण्यासाठी, प्रोत्साहित करण्यासाठी येतात.
हां.
सो तुला कसे वाटते?
मला फार मस्त वाटते, कारण की सगळे लोक म्हणजे आपले यूट्यूबवर छोटे मोठे जे आहे सपोर्ट करतात आपल्याला.
हां, ओके.
हां.
आणि palgharमधून मित्रांनो सध्या आहे ना, palgharमधून फक्त यूट्यूब कलाकार उदयाला आले आहेत. बट आपल्या आशिष भाईने एक नवीन दिशा दिलेली आहे व्यवसाय म्हणून.
सो मित्रा भेटूयात नक्कीच, कारण जर हा व्हिडिओ आपला viral गेला तर नक्कीच रेव्हेन्यू जनरेट होईल माझा आणि त्या रेव्हेन्यूमधून मी तुला काहीतरी गिफ्ट करीन.
हो. हां, चालेल.
ओके, बाकी मित्र आपल्याला छोटीशी इंटरव्ह्यू दिली, thank you भाईला.
नाही दिला तरी चालेल, पण सपोर्ट करा.
आणि Kathya Chaivala याला सपोर्ट करा. यूट्यूब चॅनलचं नाव आणि तसेच इंस्टाग्राम हँडल सर्व काही दिलेलं आहे, तर जाऊन फॉलो करा आणि सपोर्ट करा आपल्या भाईला. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. काठ्यासोबत आपला दुसरा पण व्हिडिओ होईल. सो आता हे दुपारची वेळ, जवळपास अकरा वाजलेत आणि चहा अजून तो बनवतोय, मतलब एवढी मेहनत घेतोय. इथं मला पण एवढा घाम फुटला आहे. तो आहे तो स्टोवजवळ उभा आहे, तिथे चहा बनवतोय. सकाळपासून मी साडेसात वाजल्यापासून इथे आहे आणि तो तिथेच उभा आहे. जवळपास ही सारी मेहनत, ही गरमी तो झेलतोय आणि सोबतच एक नवीन प्लॅटफॉर्म त्याला भेटला, इंस्टाग्राम म्हणून नवीन प्लॅटफॉर्म भेटला आणि अशा प्रकारे तो एक आपल्या पालघरमधून dolly chaiwala, तसेच पालघरमधून आपला आशिष भाई उद्याला आला. बाकी लोकांचं खूप सारं प्रेम आहे त्याच्यावर. मी बघितलं खूप सारे लोकं त्याला भेटतात, काय काय सांगतात, मजाक मस्ती करतात, खूप भारी वाटतं. आणि आशिष भाई पण खूप चांगला माणूस आहे आणि आपला माणूस, आदिवासी माणूस. So stay tune with Prashant Madhavi vlog. तो भरपूर सुंदर असा स्वाद आपल्या आशिषच्या चहाचा. तो चला मित्रांनो, बाय बाय करू आपल्या आशिष भाईला. सो हा पोस्टर, हा समोर राहिला आशागड आणि आशागडपासूनच दीडशे ते दोनशे मीटर अंतरावर डाव्या साईडला हे लहानसं स्टॉल आहे. सो हो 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 शाळेचे दो दोघं तिघे मित्र भेटलेत, यूट्यूबर आहे.
यूट्यूबर हो? हाँ, वीडियो बनाओ फिर। हाय गाइस, हम काठिया चाय वाले के इधर आए चाय पीने।
हाँ हाँ बस.
बस।
कौन से स्कूल में जाते हो? आशा
हाँ सर, कॉमरेड शामराव परुड़ेकर।
अच्छा है क्या?
हाँ,
हाँ ठीक, दस बजे का ग्यारह बजे से?
ग्यारह पैंतालीस पे स्कूल भरता है।
अच्छा अच्छा ठीक है. बाकी इधर चाय पीने आए हो आप?
हाँ,
हर रोज आते हो?
रोज आते हैं, दो टाइम।
कैसा लगता है चाय, कैसा?
बहुत मस्त लगता है।
अच्छा, अपना आशीष भाई इतना फेमस हो गया, इसके बारे में कुछ कहना चाहिए?
सुबह शाम दो टाइम आते हैं। इसका अच्छा है, उसको आशीर्वाद मिलते रहता है, आते जाते लोग
ओके ओके, thank you. आपका नाम?
सपोर्ट कर। सरफराज खाटिक।
सरफराज. तुम्हारा?
अनमोल राजपूत.
तुम्हारा?
राजा खान.
ओके ओके. ये भाई आशागढ़ से बहुत खूब आशीष से हर रोज आशीष के पास आते हो, चाय पी के जाते. तो thank you भाई. कितने Class में पढ़ते हो?
Welcome. Ten.
Tenth में. ओके चलो ठीक है, चलो thank you. हाँ सपोर्ट दिला.
Welcome.